नमस्कार मंडळी, मी संदेश, तर तुमचं स्वागत आहे मी Kokani Sandesh आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, मी आज आलेलो आहे पुण्यामध्ये. तर प्रदीपदादांच्या मुलींचा साखरपुडा आहे, तर मी आज पुण्यामध्ये आलो आहे. तर पारंपरिक पद्धतीने आपल्याला हा साखरपुडा पाहायला भेटणार आहे. तर त्याचबरोबर पुढचे साखरपुड्याचे नियोजन काय असतील ते ते प्रदीपदादा सांगेलच.
जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मंडळी, आज माझ्या लेकीचा साखरपुडा आहे. लेक माझी शिवकन्या, आम्ही तिला सर्वजण शिवकन्या म्हणतो.
आपला हा कार्यक्रम आहे पारंपरिक पद्धतीने आपल्या कोकणात जसं पारंपरिक पद्धतीने साखरपुडा तयार होतो, तुम्ही एक वेगळा असा काहीतरी अ, शिवप्रेमी प्रा- भक्तांसाठी तुम्ही एक अ, काहीतरी असा कार्यक्रम आयोजित केला आहे, ते जरा स्वरूप सांगा ना तुम्ही असं.
आजचा कार्यक्रमाचं स्वरूप असं असणार आहे.
हां.
अ, प्रथमतः अ, मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होईल आणि परत अ, मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन होईल.
ओके. अच्छा. अच्छा.
आणि नंतर आम्ही जे सात गडावरचं पाणी आणलेलं आहे त्या सात अ, कुमारिका असतील आमच्यासोबत, मस्त पारंपरिक अ, पोशाखात त्या असतील आणि त्यांचं आगमन अ, त्या कलश घेऊन अ, आगमन होईल.
ओके.
आणि सात गडावरचं जे पाणी आहे त्याचा छत्रपती शिवाजी महाराजांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक असं पूजाविधी एकदम पारं पारंपरिक पद्धतीत मराठमोळ्या वातावरणात हा सर्व कार्यक्रम होणार आहे. आणि जसं आपण गणरायाला मान देतो तसा छत्रपती शिवाजी महाराजांना आपण मान द्यावा हा त्याच्या मागचा एक उद्देश आहे. आणि सर्वांनी एक आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करावा असं मी छत्रपती
शिवाजी महाराज की जय, भवानी.
ताईचा ठरलाय साखरपुडा, फुटली मानाची ती सुपारी गो.
श्री भवानी माते की जय.
साखरपुड्याचा सजलाई मांडवदार बाई मांडवदार.
श्री गावदेवी गावदेवी फलंत जलम सोमेश्वराय नमः. हनुमान जी की जय. ओम नमो गावदेवी इथल्या जागवल्या महाराजा हे तुझा तुमचं सर्व नारळ देतात. आजचा साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, यशस्वी पार पडून असंच तुम्ही आमच्या पाठीमागे असाल आणि कार्यक्रम यशस्वी करा.
साखरपुडा प्रत्येक काढलेले. हर हर महादेव.
हर हर महादेव.
गावाले दिसाय पाहिजेत. गावावरून आले साखरपुड्यासाठी खास अण्णा. अण्णा, कसं वाटते पुण्यात आल्याच्या नंतर? मस्त ना एकदम? एक आगळा वेगळ्या पारंपरिक पद्धतीने साखरपुडा होणारच आहे, पण हा बऱ्यात ना.
दीपप्रज्वलनचा कार्यक्रम झालेला आहे.
या, कोण आहे अजून? बस बस ह्याच्यावर टाक, तिथे टाक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
ओम सद्दो यातमर्वद्धामे सद्जातवे नमो नमः. भवे भवे नाति भवे भवसंभवद्भवाय नमः. वामदेवाय नमः. ज्येष्ठाय नमः. सौरभ्य घर घर भूतम सदाशिवम्. ओम त्र्यंबकमजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्.
फुल आहे, फुल देऊ का? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. महादेव महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.
तर एक मिनिट काका, जरा एक मिनिट.
या ठिकाणी आपल्या समोर
सगळ्यांनी या, पाठीमागचं पण येऊ द्या, पाठीमागचं पण या. आज आपण राजांचा अभिषेक नवी एक नवी उमेद देतोय. सगळ्यांनी जागेवर उभे राहा. राजे राजे मुद्रा, राजे राजे मुद्रा. राजे, आम्ही रायगडावर आलो होतो, तुमच्या भर सभेमध्ये आलो होतो राजे. तुमच्या चरणी आम्ही सर्वप्रथम पत्रिका ठेवली होती राजे. या जाधव कुळातल्या आमच्या आमच्या भावाच्या मुलीचं लग्न आहे. सर्वप्रथम आम्ही तुमच्या चरणाशी आमंत्रण द्यायला आलो होतो राजे, आणि ते आमंत्रण तुम्ही स्वीकार केलं रायगडावरती, आणि ह्या स्वरूपामध्ये तुम्ही राजे इथं उभे राहिले, ह्याचा आम्ही भाग्य समजतो राजे. राजे, ह्या लेकरांवरती शुभ कार्याला तुम्ही उपस्थित राहिलात, असेच आशीर्वाद सदैव द्या राजे. आणि ह्यापुढे जे कार्य कार्य होईल तिथे पण तुम्ही उपस्थित राहा राजे. राजे, या मावळ्यांनी फक्त तुमच्या जिथं जिथं पदपर्शन झालेल्या सात गडावरचं माती आणि तिथली तलावातले सात ठिकाणचे घडे भरून आणलेले आहेत राजे. तुमच्या आज आज अभिषेक करणार आहे, त्या अभिषेकाला तुमची मान्यता द्या आणि इथून पुढे जे कार्य कार्य आम्ही करतोय त्याला तुमचा आशीर्वाद असू द्या. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, जय भवानी.
आगळा वेगळा साखरपुडा समारंभ साजरा होत आहे. आपल्या सर्वांनी जागेवर बसून घ्या किंवा मागे सरका, कारण पाठीमागे जे खुर्चीवर बसलेले आहेत त्यांना कार्यक्रमाचा आनंद घेता येत नाहीये.
जाधव परिवारातर्फे व इंद्रवली परिवारातर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. ओम श्रीमन्महागणाधिपती देवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, पार्वती परमेश्वराय नमः. मम समस्त परिहारार्थ श्री श्री राज्याभिषेक प्रीत्यार्थ रुद्राभिषेके विनियोग अलकरन्यासाग्निहोत्रात्म्यंगुष्ठाभ्यो नमः, दर्शपूर्णमासात्मने तर्जनाभ्यो नमः.
सुभादा, जरा इकडे पण बघा सर.
उपस्थित पाहुणे व मान्यवरांना.
नवरा मुलीचं आगमन मराठमोळा फोटो प्रदान करून आलेल्या. धन्यवाद. अतिशय छान असं आगमन.
ओम श्री केशवाय नमः. ओम नारायण नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम विष्णू तत्व शोधयामि स्वाहा. हे पाणी खाली सोडायचं आहे. आचमन समर्पयामि. परत उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे, डावा हात खाली लावायचं आहे, असं असं करायचं, ताट बसायचं. ओम श्रीमन महागणाधीश इष्ट देवता कुल देवता ब्रह्मग्राम कलश देवता गणपती देवता पूजनंच करिष्ये. सोडा पाणी खाली संकल्पं करिष्यामि. हे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सतम नमः. नमो प्रकृतिभद्राय प्रतां दास्कृतामां प्रथम शैलीपुत्री च द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघटेति कुष्मांडे तिं चतुर्गां पंचम स्कंदमाते षष्ठम कात्यायनी च सप्तम नमः महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कर्म देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भद्रगणी नमस्कार करोति प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. अनामिकामध्ये
हो हो सांग फक्त. नाही नको तिकडे नको, बसलं की बरं.
अनामिका बरोबर तेच
बरोबर आहे.
भरवते गोड गोड व्हायला पाहिजे ना.
ओके, अंगठी घातलेला हात तसाच.
पाच वेळ पाया पडा, तिथं पाहुण्यांच्या पाया पडा आणि तुमचं काय फोटोग्राफर करायचं करून टाका.
धन्यवाद.
खाली पाच वेळा पाया पडा.
पाच वेळा पाया पडा.
वाकून पाया पडा छान.
पडा पाया.
नाही ना, आज मी आहे ना.
तोंड इकडे करता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
ते तिच्या हातात दे आता.
ते त्यांच्याकडे
तू घे, तू घे हातात. हा थांब दोन मिनिटं. हे आता तू भेटव त्यांना.
पुढं पुढं
तू दे, त्याने इकडे दे. नाही, नाही, नाही. हा, भाऊजींना दे तुझ्या.
चला पहा इकडे.
आणि मिठी मार एक.
इथे पहा, स्माईल.
हा ते त्यांना दे आणि भेटा दोघं जण. त्यांच्याकडे दे.
ए, हे घे, हे, ते घे.
हा भेटा आता दोघं जण. भेटा दोघं जण.
हा हे घ्या, हे फोटो घे.
हा भेटा.
नारळ पाचशे लोक ते.
हा
भेटून झाल्यावर चेहरे इकडे करा.
दोघांनी इकडे बघा.
भेटा भेटा, प्रॉपर भेटा.
वैशाख शालिवाहन एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वासनामा उत्तरायण ग्रीष्म ऋतू वैशाख मास चतुर्थी शुक्ल पूजयामि.
काढलंय.
ओम ओम त्रिय संभूतं नाना गुण विडा, श्रीमन महागणाधीश्वराय नमः.
विलास हे काय आहे? हे काय? विडा, अच्छा. विडा देण्याचं काम चालू आहे.
आवाहयामि स्थापयामि पूजयामि.
विलास आता इकडे विडा विडा देतो इकडे.
ओम श्री महागणानाथ गणपती दुरित क्षयद्वारा अस्माकं सहकुटुंबानां क्षेम स्थैर्य.
हे आलो आलो, थांबा.
नाही बंद नाही, बंद झाली आहे तीच बघ. पहा इकडे. काका इकडे.
देव जय जय शिवराया, माया अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय जय. आर्यांच्या देशावरी म्लेंछांचा घाला, राजा आला सावध हो शिवभूपाला. हरिहरिता भूमाता दे तुझ हा सेवा, करुणारोधे जिंदवरी ब्रह्मादिष्टावरी सिंहादिक पक्षी, दशमुखामर्दोनी रघुवर संरक्षी. श्री भूमाता म्लेंछांचा गुण शिवराय तुझा गुण तुझा ख्याता. जय देव जय जय देव जय देव जय जय शिवराया, माया अनन्य शरणा आर्या ताराया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. आई जिजाऊ की जय. हर हर.
साखरपुडा आट- आटपल्याच्या नंतर पहिल्या पंक्तीचा मान भेटलेला आहे लक्ष्मण आणि अनिल दादाला इकडे. हा जबरदस्त रे, पहिल्या पंक्तीचा मान.
पहिल्या म्हणजे मग थोड्याशा
अच्छा, मुंबईत जाण्याचं आहे. हा ओके.
आम्हाला निघायचं आहे ना म्हणून आता आमची बस आहे सव्वा नऊची, आता वाजले साडेआठ.
काय कसं काय जात आहे मग? अच्छा अच्छा, मस्त.
आम्हाला आता पाऊण तास आहे, पटापट
जेवणासाठी काय काय आहे भाऊ? जेवणासाठी काय काय इकडे? ते काय डाळ, दाल तडका, वा, राईस, जिरा राईस, आणि इकडे पनीर भाजी, वाव,
हे दाल तडका आहे, राईस आहे, जिरा राईस,
पनीरची भाजी आहे
आणि इकडे पुरी आणि बटाटा भाजी, श्रीखंड, ओके, श्रीखंड पुरी, सलाड आणि अच्छा सलाड, ओके, सलाड, टॅमॅटो काय, गाजर, काकडी, ओके. अच्छा पहिल्या चला ठीक आहे, जेवायला आपण पण जाऊया आता. चला या तुमची लास्ट. चला सुंदर मस्तपैकी सुमित पहिला मस्तपैकी जेवणाचा स्वाद घेत आहे जबरदस्त. कुठल्या पुण्यातल्या? पुण्यामध्येच राहता? काय काय खातो? काय भात काय हा?
ही पनीरची भाजी, भात.
हा अच्छा ओके. हा बस. पुरी नाही घेतलीस? पुरी नाही? पुरी खाल्लीस नाही? पुरी नाही काय?
पुरी खाल्ली ना सगळी.
अच्छा, पुरी सर्व खाल्लीस, ओके. अच्छा, लहान पोरं चिल्लर पार्टी जेवणाचा स्वाद घेतात मस्त छान असा. हा.